कसे आहात? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी निकिता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तसं तर ना मला बरेच दिवसापासून तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओ शेअर करायचा होता, पण मुलं असले ना वेळच भेटत नाही आणि मुलं आले की त्यांचं आवरून त्यांना शाळेत ट्युशनला पाठवायचं, नंतर आपलं काम राहतं आणि खरंच ना टाईम निघून जातो कसा तर कळतसुद्धा नाही. आणि दिवस पण इतका छोटा आला ना की तेव्हाच वेळ निघून जाते. त्याच्यानंतर ना आज सगळं काम होते आवरलं आणि त्या बसले होते. तसं तर मला काम असतंच काही ना काही. ह्या शेंगा फोडायच्या होत्या, कारण ना 2 वाजता श्रेयस ट्युशनला जातो आणि 4 वाजता येतो. त्यानंतर श्रेयस पार 5:30ला येते, त्याच्यामुळं ना 2 तास तर निवांत असते. सकाळी तर इतकी धावपळ असते ना की सकाळी 9 वाजता 8:45ला श्रेयस जातो शाळेमध्ये आणि श्रेयाला 9ला लगेच ट्युशनला सोडायला लागतं. त्यानंतर 2 तास असे निघून जातात की ती लगेच ट्युशनहून वापस येते. नंतर तिचं मग आवरायचं, ट्युशनचा अभ्यास घ्यायचा, त्यानंतर तिला शाळेत पाठवायचं. आणि खरंच ज्यांना 2 मुलं आहेत का त्यांना माहिती आहे किती स्ट्रगल आहे. एक गेले की एक येतं आणि त्यातले त्या दोन्ही बी शाळेत जात असले ना तर मग अभ्यास ती त्यांचा बघायचा, कारण ते छोटे आहेत, आपल्यालाच घ्यावा लागतो. आणि लहानपणीच कसं ना त्यांचा पाया पक्का झाला का मग नंतर त्यांना अडचणी पण येत नाही. तुम्हाला थोडंफार ना गाड्यांचा त्याचा आवाज येत असेल, कारण आम्ही ना आमच्या घराच्या दोन्ही बी साईडला नुसते चार चार साईडला रस्तेच येतात, असं मध्ये फुल्लीवरतीच घर आहे. त्याच्यामुळं ना इकडून तिकडून नुसतं बंग बंग आवाज येतो आणि बांधकामं पण चालू आहे, त्याच्यामुळं ना कुटकुट कुटकुट आवाज येतो सगळीकडं, असं झालं. मला बऱ्याच दिवसापासून तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओ शेअर करायचा होता, पण ना सध्या इतकं वाजतही नाही इकडं, तर असं मध्येच आवाज आल्यावर चांगलं नाही वाटत, तरी थोडंसं म्हटलं जाऊ द्या. आणि वेळ पण ना खरंच आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे त्याच्याविषयी नाही का थोडासा वेळ काढायचा ना तर ते माणूस कसंही करून काढतंच, फक्त ते मनावर घेतलं पाहिजे. तसं तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, पण कसं आहे ना आपण शॉर्ट व्हिडिओच्या कशा क्लिप घेऊन नंतर एडिट करून संध्याकाळी एक एक मिनिट कसाही वेळ भेटतो, कशीही शांतता भेटून आपण टाकू शकतो. पण लॉंग व्हिडिओचं तसं नाही, त्याला ना तेवढं करा शांत वातावरण बी पाहिजे किंवा मग नंतर असं आपल्याला टाकायचं म्हटलं ना तर थोडा वेळ बी लागतो निवांत. मुलं यायचे, मुलांचा कलबाला, इकडून तिकडून गाड्या हे आवाज आला चांगलं वाटत नाही ते, त्याच्यामुळं मी इतके दिवस टाकलं नाही. तसं तर मी ना खेडे गावामध्ये, गावाकडं आमच्या खूप छान वातावरण आहे, हिरवंगार आहे सगळीकडे, इतकं मस्त प्रसन्न. आणि त्यातल्या त्यात आम्ही शेतात राहतो, तर सकाळी उठल्यापासून ना तर मी दिवसाचे 2 पण व्हिडिओ शूट करू शकते, कारण ना खूप छान आहे सध्या. गहू, हरभरे, बाजऱ्या, ज्वाऱ्या, भुईमुग असं पूर्ण मस्त वातावरण आहे. पण कसं आहे ना गावाकडं शनिवार रविवार जातो आणि 2 दिवसामध्येच ना काम करायचं सोडून मोबाईल घेऊन फिरल्या, गावाकडचे काय म्हणतील की सारखं मोबाईल घेऊनच फिरते, ते पण चांगलं वाटत नाही, आपल्यालाच वाटत नाही ते चांगलं. आणि माझं कसं आहे ना की गेल्याच्यानंतर हे झालंच पाहिजे आपल्याला जायचं आहे, ते काम झालंच पाहिजे आपल्याला जायचं आहे, असं माझं म्हणणं. आणि मला ना कामाच्या पुढं दुसरं काही दिसत नाही, त्याच्यामुळं ना मी गावाकडे गेले तर शॉर्ट व्हिडिओ पण म्हणजे मी जे टाकते का त्यातलं एखादं तरी टाकणं होत नाही, कारण ना दिवसभर काम करायचं, नंतर संध्याकाळी आल्याच्या नंतर ना स्वयंपाक करायचा, त्यानंतर सर्वांनी जेवण केल्याच्यानंतर भांडे घासायचे आणि भांडे ते आवरले का मग लगेच झोपावं वाटतं, कारण ना दिवसभर काम केल्याने खूप थकवा येतो. आणि 8 दिवसातून 1-2 दिवस काम करायचं म्हणलं ना तर 4 दिवस विश्रांती भेटली तर एक दिवस खरंच खूप थकवा येतो. माणूस तसं दिवसभर कंटिन्यू काम करीत राहतो, पण आल्याच्या तर ना मला आता शेंगा फोडायच्या राहिलेल्या आहेत माझ्या, पण म्हणलं चला त्या अगोदर ना आता श्रेयश पण आलेला आहे ट्युशनहून आणि त्याला खायचं आहे, त्याला नाही का खायचं होतं ह्याचा मसाला पराठा करून द्यायचा होता. त्याने मला शाळेत जायच्या ट्युशनला जायच्या अगोदरच सांगितलं होतं की आई करून ठेव, पण कामाच्या ह्याच्यामध्ये ना मी खरंच केला नाही, त्याच्यामुळं तो रुसून बसला आहे. बघा कसा रुसून बसला आहे, अभ्यास करीत रडकं रडकं रडत बसलाय. त्याला काहीच आहे ना, नाही बघा मुलं आले का ना असंच सगळा गोंधळ चालतो आणि त्याच्यामुळं ना खरंच असं लॉंग व्हिडिओ वगैरे शेअर करायचं म्हणलं की असं असतं. तो आत्ताच इतक्यात ट्युशनहून आला आहे, आता त्याला जेवायचं आहे आणि तो पराठा मी बनवला नाही म्हणून तो तसा रडत बसला आहे. आणि अभ्यासात तर अजिबात लक्ष नाही, फक्त ना नुसतं नाटक चाललं आहे. आता त्याला तो मला पराठा करून द्यावा लागेल. आणि खरं ना ह्याच्यामुळेच म्हणते ज्यांना 2 मुलं आहेत का खरंच त्यांची खूप सारी परेशानी, कारण ना एकाचं एक असतं, एकाचं एक असतं. भाज्या केली तर एकाला एक आवडत नाही, एकाला एक आवडत नाही, असं आमच्याकडं तर ना सतत गोंधळच असतो. आता मी आज ना वालाच्या शेंगाची भाजी केली ती, तर त्याला ती भाजी नाही खायची, त्याला तो पराठा खायचा, त्याच्यासाठी मी पीठ ते मळून ठेवले, पण मी केलं नाही म्हणून तो रडत बसलाय. इतकं अवघड आहे ना लेकराचं. आता तुम्ही सांगा इतकी छान भाजी कसं कसं तोंड करून बसलंय. लईच अवघड आहे लेकरांचं. आता त्याला तो पराठा करून द्यावा लागेल, कारण ना आता आपण किती बी म्हणलोत ना तर तो जेवणार नाही, कारण ना मुलांचं खरंच काही पण खाल्लं पाहिजे, पण नाहीत का आता आजच्या लेकरांना. आपल्या वेळेस काय असं होतं का, आईने करून ठेवलं सकाळी तर संध्याकाळीच 4 वाजता कधी शाळेतून आलं तर तेच खावं लागायचं. पण आत्ताच्या लेकरांचं तसं नाही, त्यांना प्रत्येक वेळेस चांगलंच पाहिजे, गरम पाहिजे. आणि रडकं रडत बसलं आहे, आता त्याच्यासाठी ते करून देते. त्याच्यामुळं मला ना खरंच लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता येत नाही, तर शॉर्टमध्येच टाकीत असते मी. आणि आता मला शेंगा पण राहिल्यात, ते पण उद्याच्याला गावाकडे जाताना शेंगदाणे घेऊन जायचे. परत हळदी कुंकवाला बोलविलेलं आहे इथं आमचं, आता सध्या हळदी कुंकाचं चालू आहे, त्याच्यामुळं 2-3 ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं आहे संध्याकाळी. आता श्रेया आल्यावर तिचं आवरायचं, मला साडी घालायची, माझं आवरायचं, नंतर हळदी कुंकाला जायचं, त्यानंतर परत स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. आता ना बाहेरचं पोर्च ते झाडून काढायला लागेल, कारण नाही थोड्या वेळाने जाते तर खेळायला आणि तिथं बाहेर बसून खेळते, त्याच्यामुळं ना सकाळी एकदा आणि आत्ता 5 वाजता एकदा सर्व झाडून वगैरे काढायला लागतं, त्याच्यामुळं ते पूर्ण झाडून काढ.